मित्रांनो, आता जर तुम्हाला गाडी खरेदी करायची असेल तर त्यासाठी तुमच्याकडे पार्किंग असणं खूप महत्वाचं आहे, अन्यथा तुम्ही गाडी खरेदी करू शकणार नाही. महाराष्ट्रातल्या वाढत्या वाहतूक कोंडीवर महाराष्ट्र सरकार हा नवीन नियम लागू करण्याच्या तयारीत आहे. म्हणजेच तुम्हाला जर नवीन गाडी खरेदी करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला पार्किंगचं प्रूफ दाखवावं लागेल, अन्यथा तुमचं आरटीओ रजिस्ट्रेशन होणार नाही. याबद्दल मंत्री Pratap Sarnaik यांनी देखील महत्वाचं विधान केलंय. अनेकांना हा निर्णय आवडणार नाही, पण कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है असंही त्यांनी म्हटलंय. तर मुंबई, पुणे आणि महत्वाच्या शहरांमध्ये वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. वाहनांची संख्या इथे इतकी वाढली आहे की आता चालायला देखील रस्ते नाहीयेत. एका एका घरामध्ये दोन दोन गाड्या आहेत, प्रत्येकाकडे टू व्हीलर आहे. त्यामुळे महाराष्ट्रात आता पार्किंगचं व्यवस्थापन कुठेतरी कोलमडल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे हवा प्रदूषण, ध्वनी प्रदूषण वाढलंय, लोकांचा वेळ वाया जातोय, इंधन वाया जातंय आणि आरोग्य व्यवस्था ही ढासळल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे ट्रॅफिकवरती नियंत्रण आणणं खूप गरजेचं आहे आणि यासाठी महाराष्ट्र सरकार जॅपनीज स्टाईल वापरण्याची शक्यता आहे. कारण जपानमध्ये एक नियम आधीपासूनच लागू आहे, तो म्हणजे जर तुम्हाला गाडी घ्यायची असेल तर त्यासाठीच पार्किंगचं प्रमाणपत्र दाखवणं तुम्हाला गरजेचं आहे, तरच तुम्हाला गाडी विकत घेता येईल. त्यामुळे महाराष्ट्रातही जर हा नियम लागू झाला तर गाडी घेण्याआधी तुम्हाला पार्किंगचं प्रूफ दाखवावं लागेल. तर Traffic जॅम होणं हा आत्ताचा गंभीर प्रश्न आहे. त्याच्यामुळे याच्यावर फक्त सरकारने नाही तर आपण समाजाने देखील काम करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे शक्य असेल तिथे पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर करणं, बस, मेट्रो, ट्रेन या गोष्टींचा वापर करणं, वाहतूक कोंडी टाळणं, योग्य ठिकाणी पार्किंग करणं हे खूप महत्वाचं आहे. दरम्यान शहरातल्या वाहतूक कोंडीवरती नियंत्रण राखता आलं तर प्रत्येकाच्या जीवनशैलीमध्ये सुधारणा होईल आणि कुठेतरी इंधनाची बचत होऊन पर्यावरणाचंही रक्षण आपल्याला करता येईल. त्या Traffic जॅमवर सरकार आणत असलेला नियम खरंच फायद्याचा ठरेल का, की वाहतूक कोंडीसाठी आणखी काही वेगळे पर्याय वापरायला हवेत, याबद्दल तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.